Sanej Ayurvedic food supplement and medicine. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहमदनगर शहरातील बेपारी मोहल्ला, कसाई गल्ली, झेंडीगेट, अहमदनगर इथं अज्ञात इसम हे कत्तल करण्याकरता दोन पिकअपमध्ये बांधलेल्या स्थितीत गोवंशीय जातीचे जनावरे घेऊन जाते अशी माहिती मिळाल्याने police head constable A P Inamdar, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Sachin Lolge, Satyajit Shinde, Sujay Hiwale यांना याबाबत माहिती कळवली व खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे पोलीस हेड कॉन्स्टेबल इनामदार यांनी पथकासह बेपारी मोहल्ला, कसाई गल्ली, झेंडीगेट इथं जाणाऱ्या रस्त्यावर शोध घेतला असता एक पांढऱ्या रंगाची पिकअप क्रमांक एम एच झिरो आठ ए पी झिरो आठ छत्तीस ही संशयितरित्या जात असल्याचं निदर्शनास आले. तेव्हा पोलीस हेड कॉन्स्टेबल इनामदार व पथकानं सदर दोन पिकअप वाहनास थांबवून त्यावरील चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव हकीम इब्राहिम शेख, वय वर्ष चाळीस, धंदा ड्रायव्हर, राहणार मुकुंदनगर, अहमदनगर, अरबाज खलील शेख, वयवर्ष तेवीस, राहणार कोटला झेंडीगेट, अहमदनगर, तौफिक युनुस कुरेशी असे असल्याचं सांगितले. त्यास त्याच्या गाडीमध्ये काय माल आहे अशी विचारपूस करता त्यानं समाधानकारक उत्तर न दिल्याने त्याच्या गाडीची झडती घेतली. तेव्हा पिकअप वाहनामध्ये एक लाख पाच हजार रुपये किमतीचे तीन मोठ्या गोवंशीय जर्सी गाय व बारा लहान बछडे तसेच चार लाख पन्नास हजार रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप असा एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोन हजार चोवीस, महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच ब नऊ प्रमाणे प्राणीक्लेश प्रतिबंधसह अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा प्रमाणे police head constable Suraj Kadam यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.